चला तर गुड इव्हिनिंग सगळ्यांना. तर मित्रांनो, तुम्ही सगळ्यांनी मला मनापासून सबस्क्रायबर केल्याबद्दल तुमचं सगळ्यांचं आभार. माझे 407 सबस्क्रायबर झाल्यात. असं वाटते राहिलेलं 90 सबस्क्रायबर झाले संध्याकाळपर्यंत माझे 500 सबस्क्रायबर होतील. आणि मी खूप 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 इतका खुश आहे ना, खूप खुश आहे. वाटलं नव्हतं की बाबा माझ्यावर कोणी एवढी प्रेम करतील आणि मला सबस्क्रायबर करतील. होय अश्विनी? हा, वाटलं होतं का एवढी सबस्क्रायबर करतील मला? अश्विनी म्हणली काय माहिती काय होते बाबा, मी काय सांगू शकत नाही. तुमचं कोण आहे का नाही फॅन बिन काय नाही, तुम्हाला करतात का नाही काय I don't know, मला काय माहिती नाही म्हणली. <laughs> पण असू द्या, सकाळी 2 होती, आता झाल्या 407. आता बघूस तर 3 वाढले असतात, म्हणजे थोडक्यात 410 होतीलच थोडक्यात व्हिडिओ टाकून संपोच तर. तर एकदा पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं मनापासून आभार. आपलं 2026ला 2026 सबस्क्रायबर होतील ही अपेक्षा, म्हणजे रंगाचा बेरंग नाही होणार माझा, ही मला वाटतं. दमादमाने थेंबे थेंबे तळे साचे सबस्क्रायबर वाढतील. असू द्या, सगळ्यांचा मनापासून आभार आणि नवीन वर्षाच्या लाख लाख शुभेच्छा.